गंभीर आहे जस्ट मला ही आत्ता हीच बातमी समजली तर ही खूप दुर्दैवी आहे खूप गंभीर आहे मला असं वाटतं की संबंधित पोलीस यंत्रणा आणि या सगळ्या ह्याच्यातली ताबडतोब त्याची कार्यवाही झाली पाहिजे मान्य मुख्यमंत्री याच्यामध्ये लक्ष घालतीलच माझी त्यांनाही मागणी आहे की ताबडतोब या विषयामध्ये संबंधित आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे त्यांना कुठल्याही प्रकारचं कुणालाही सोडलं नाही पाहिजे या प्रकारची भूमिका आहे निश्चितपणे हे झालेलं दुर्दैवी आहे या महाराष्ट्रात या असं घडणं निश्चितपणे योग्य नाही अनेक ठिकाणी असे प्रकार मागे डॉक्टरांवरच्या संदर्भात तुम्ही जे म्हणालात का ते होत आहेत तर डॉक्टरांनासुद्धा सुरक्षा मिळाली पाहिजे डॉक्टरांना संरक्षण मिळालं पाहिजे त्या संदर्भातल्या कायद्याच्या विषयातसुद्धा मी माहिती घेतो की नेमकं काय झालं कारण याच्यावरती एक गांभीर्याने विचार सुरू आहे मी नक्कीच राज्य सरकार असेल केंद्र सरकारला असेल या माध्यमातून याच्यावरती निश्चितपणे भविष्य काळातसुद्धा डॉक्टरांना संरक्षण दिलं पाहिजे हॉस्पिटल्स असतील डॉक्टर्स असतील वेळ कितीतरी वेळा असं होतं की एखादा रुग्ण दगावला एखादा पेशंट गेल्यानंतर दोष नसतानासुद्धा काही वेळेला डॉक्टरांवरती हल्ले होतात हॉस्पिटल्स तोडमोड तोडफोड केली जाते तर निश्चित हे पुढच्या काळात होऊ नये याच्यासाठी निश्चितपणे मी स्वतः जातीनं लक्ष घाल की याच्यामध्ये काय करता येण्यासारखं का आहे पुण्यातलीसुद्धा आमची जी आय एम ए या संदर्भात आय एम एचे काही डॉक्टर्ससुद्धा मला मागे भेटले होते की या विषयात डॉक्टरांवरती होणारे हल्ले आणि या संदर्भात काहीतरी कायद्यामध्ये ठोस काही प्रावधान असलं पाहिजे याचा विचार निश्चितपणे करण्यात येईल मी आश्वस्त करतो की मी त्याच्यामध्ये नक्की काम करेन उदय मी काल सामन काल उदय सामंत साहेबांचं मी स्टेटमेंट जे ऐकलं पुण्यात आले होते पण मला असं वाटतं महायुतीमध्ये त्यांनी असं सांगितलं की शिवसेनेतल्या कुठल्याच कार्यकर्त्या नेत्यांनी असं नाही वागलं पाहिजे की शिंदे साहेबांना त्रास झाला पाहिजे आणि भाजपमधल्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी नेत्यांनी असं नाही वागलं पाहिजे की देवेंद्रजींना त्रास झाला पाहिजे मला असं वाटतं की ह्या हे शंभर टक्के खरं आहे पण याचा विचार सामंतसाहेबांनी पण केला पाहिजे की इतर ठिकाणी होणारे राजकीय आत्या आरोप प्रत्यारोप हो आहेत पुण्यात तुमचा एक माणूस खालच्या पातळीवर जाऊन व्यक्तिगत टीका करतो व्यक्तिगत पातळीवरती जातो हे थोडंसं वेगळं आहे याचा विचार तुम्ही करा आम्हाला काही कंप्लेंट करायची नाही आम्ही काही तुम्हाला म्हण म्हणत नाही तुम्ही करा नका करू त्याचा विचार आम्ही आमचे समर्थ आहोत म्हणजे पुणेकरांना आवडत नाही म्हणूनच पुणेकरांनी विधानसभा आणि लोकसभेला जागा दाखवून दिली ज्याला दाखवायची त्याला कारण त्यावेळेला सुद्धा असेच मी तुम्हाला सांगितलं की इतक्या खालच्या पातळीचे आरोप केले गेले मी असेल आमचे हेमंत रासने असतील आमच्यावरती खूप खालच्या पातळीचे आरोप याच माणसांनी केले होते त्यावेळेला काय झालं आम्ही दोघे निवडून आलो याला घरी पाठवलं लोकांनी मला असं वाटतं की पुणेकर सुज्ञ आहेत पुणेकरांना कळतंय खरं काय खोटं काय त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना पुन्हा विनंती करतो कुठला तरी पुरावा बघा कुठला तरी कागद बघा आणि मग बातम्या करा बाबांनो कारण नसताना पुण्यातलं वातावरण बिघडू नका कारण या पुण्यातल्या बातम्या राज्यभर जातात सांगतो मी तर माझं म्हणणं आहे की सत्य तर तपासान वाटतं ते लावा सोडू नका कुणाला कुणी असू देत ते मी असू कुणी असू पण सत्य तपासा एवढंच माझं म्हणणं आहे आता स्पष्टीकरण नाही धन्यवाद नाही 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 मला नाही याच्यात याच्यात राजकारण वाटत नाही एक व्यक्ती काहीतरी गडबड आहे बाकी कुठेही मला याच्यात काही राजकारण वाटत नाही एक माणूस असा विकृत झालेला आहे आणि तो पुण्यातल्या राजकीय संस्कृतीला मी पुन्हा पुन्हा सांगतो की काय वाट लावून टाकतोय तो काही नाही व्यक्तिगत पातळीवर कुठपर्यंत जावं याची काहीतरी मर्यादा असते आणि जर पुरावा असेल तर करा हो। काही करावं पण मला असं वाटतं की काहीतरी बेचछूट रोज उठायचं आणि काहीतरी बोलायचं रोज उठायचं काहीतरी बोलायचं तर मी आजही तुम्हाला प्रत्येक तुम्ही जे जे मला विचारलं त्या आरोपात ते ते मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला पुरावे सिद्ध करून दाखवली आजही मी तुम्हाला पुरावा दिला की गाडी पुण्याचा पहिला महापौर ज्यांनी स्वतःची गाडी वापरली का वापरली ती कुठली वापरली तर मी जे ॲफिडेविट मध्ये दिलंय जी पार्टनरशिप माझी त्यात मी माझी गाडी वापरली इंधन माझं गाडी माझी पुण्याला असा महापौर पहिला मिळाला हे जावं आता धन्यवाद एम न्यूज आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज